घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. जुन्या सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी 18 ते 44 या वयोगटातील नागरिकांना उद्यापासून मिळेल लस. मान्य शल्य चिकित्सक यांना शिवसेनेतर्फे दिले निवेदन. जुन्या सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी 18 ते 44 वयोगटातील नागरिकांसाठी तात्काळ लसीकरण केंद्र सुरू करावे म्हणून माननीय शल्य चिकित्सक धुळे जिल्हा रुग्णालय येथे शिवसेनेचे कार्यकर्ते मनोज मोरे व त्यांचे सहकारी प्रत्यक्ष भेटून चर्चा करून निवेदन देण्यात आले. सध्या धुळे शहरात प्रभाग नगर, देवपूर, धुळे या ठिकाणी 18 ते 44 वयोगटातील नागरिकांसाठी लसीकरण सुरू केले आहे. धुळे शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती असल्याने जुने सिव्हिल हॉस्पिटल हे सेंटर सर्वांसाठी जवळ पडते. मनोज मोरे व त्यांचे सहकारी यांनी प्रत्यक्ष चर्चा करून वरिष्ठ अधिकारी यांच्याशी फोनवरती बोलणे करून पत्रव्यवहार करा असे आदेश देऊन शक्यतो उद्यापासूनच जुने सिव्हिल येथे लसीकरण सुरू होणार आहे, असे शिवसैनिक मनोज मोरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी मनोज भाऊ मोरे, किरण तात्या जोंधळे, प्रफुल्ल पाटील, डॉक्टर सुशील माळी, राजेश पटवारी, हाजी एजाज सय्यद, संदीप सूर्यवंशी, संजय वाल्हे, संजय जवराज, भटू आप्पा गवळी आदी पदाधिकारी व शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित होते.
44 वयोगटातील नागरिकांसाठी लसीकरण केंद्र का नाही करत आहे आपण? 18 ते 44 वयोगटातील नागरिकांसाठी नाही, मग आपल्याला सिव्हिलला द्यायला काय अडचण आहे? एक मिनिट, एक मिनिट साहेब, बघा, ऐकून घ्या. काय म्हणणं आहे साहेब तुमचं?
बरोबर का होतं तुम्ही काय
साहेब, तात्काळ तुम्ही मंजुरी द्या, यांना पत्र द्यायला सांगतो. नागरिकांची गैरसोय होते. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल आहे. आज जे प्रभात नगरमध्ये आहे ना, त्याच्यामध्ये मिल परिसर, स्टेशन रोड, बडगुजर प्लॉट, अवधानचे लोक कसे जातील? सिव्हिल हॉस्पिटलला मध्यवर्ती ठिकाणी. तर आपण तात्काळ मंजूर करावा सिव्हिल साठी. आम्ही यांना काय तुमच्याशी पत्रव्यवहार करायला सांगतो जो असेल तो. शिवसेनेच्या वतीने जिल्हा शल्यचिकित्सक आदरणीय महेश भडांगे सर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन अतिशय महत्त्वाचं आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये 18 ते 44 वयोगटातील नागरिकांसाठी लसीकरण केंद्र आपल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये सुरू करावं यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण पालिकेच्या माध्यमातून यांच्या म्हणण्यानुसार जिल्ह्याला 5च लसीकरण केंद्र उपलब्ध झालेले आहेत, 5 दिले गेलेले आहेत. त्याच्यात धुळ्या शहरासाठी जे आहे ते प्रभातनगरमध्ये मनपाच्या हद्दीत, मनपाच्या अखत्यारीत आलेलं आहे. परंतु जी काही नागरिकांची गैरसोय होते, म्हणजे प्रभातनगर हा देवपूरच्या एका कोपऱ्यात झाला, समजा महिंद्रे परिसर असेल, साखरी रोड परिसर असेल, मिल परिसर असेल, अवधान असेल किंवा बडगुजर प्लॉट या परिसरातील लोकांना लसीकरण केंद्रासाठी प्रभातनगरमध्ये जाण्यासाठी फार अडचणीची होत आहे. म्हणून आम्ही आपल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या या प्रिमायसेसमध्ये लसीकरण केंद्र 18 ते 44 वयातील वयोगटातील नागरिकांसाठी सुरू करावं ही विनंती केली. त्यांनी त्यांच्या अडचणी सांगितल्या. त्याच्यानंतर आम्ही तात्काळ लसीकरण अधिकारी जे आहेत, लसीकरण केंद्र जिल्ह्याचे अधिकारी आहेत CU Sangle, ते CU Sangle सरांशी आम्ही आत्ता दोघांनी कॉमनली बोलणं, शिवसेनेचं शिष्टमंडळ आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रशासनाने कॉमन बोलणं करून घेतलं. त्यांनी सांगितलं, यांनी पत्रव्यवहार केला तर आम्ही तात्काळ मंजुरी देतो आणि मंजुरी दिल्यानंतर आज आम्ही ती जागेची पाहणी करून घेतो आहे. त्याच्यामुळे इथे तात्काळ जर आपण 18 ते 44च्या वयोगटातील नागरिकांची सोय केली तर जो काही या शहरामध्ये नागरिकांना अडचणीला सामोरे जावं लागतं लसीकरणासाठी, ती गैरसोय त्यांची थांबेल आणि लसीकरणाचा वेग वाढून आपल्या नागरिकांची आपण सोय करू यासाठी दिलेला आहे. यांनी आता त्या सर्व गोष्टीला होकार दिलेला आहे आणि शक्य झालं तर उद्याच्या उद्या लसीकरण केंद्र 18 ते 44 वयोगटातील नागरिकांसाठी सुरू करू असा प्रशासनाचा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्याच्यामुळे त्यांना या कामासाठी शुभेच्छा देतो आणि उद्याच्या उद्या चालू होईल यासाठी देखील प्रशासन आम्ही प्रयत्न करणार आहोत. तेही सांगतात, आम्ही त्यांना मदतीला तयार आहोत. तसेच डॉक्टर शिनकर हे आजचं जे लसीकरण केंद्र आहे त्याचे प्रमुख आहेत, म्हणजे 45च्या वरील लोक नागरिकांसाठी जे लसीकरण केंद्र आहे, नागरिकांची गैरसोय होते तिथे सकाळी 6 वाजेपासून नागरिक लाईनीमध्ये असतात आणि दुपारी 2-2 3-3 वाजेपर्यंत देखील कधी कधी लसीकरण चालतं. आणि त्याच्यामुळे जर एखादा नागरिकाला वयस्कर माणूस असेल, 6 वाजेला उभा माणूस असेल, तो जर 12-1 वाजेपर्यंत लाईनीतच उभं राहावं लागलं, त्याला पाण्याची तहान लागली किंवा जर समजा लघवीला जायचं असेल त्याला, तर त्याला भीती वाटते, मी जर इथून चाललं गेलो तर माझा नंबर चालला जाईल, माझा नंबर गेल्यावर माझं लसीकरण राहून जाईल, म्हणून तो त्या भीतीपोटी जात नाही. आणि शुगर आणि बीपीच्या असे विविध व्याधीने ग्रासलेल्या नागरिकांना आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे त्यांनाही आज विनंती केलेली आहे की जे लसीकरण तुम्ही 10 वाजेला चालू करता ते उद्यापासून 8 वाजेलाच पहिली लस दिली जाईल असं नियोजन तुम्ही करा. आणि त्यांनी त्या नियोजनामध्ये सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे लसीकरण केंद्राची आपली बऱ्यापैकी समस्या सुटून गेलेली आहे असं मला वाटतं. उद्या दोघं लसीकरण केंद्रांवर परिणामकारकता आपल्याला दिसून येईल. हे मी आज शिवसेनेच्या वतीने हे सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे जिल्हा प्रशासनाचे आभार मानतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.